सध्याच्या डिजिटल युगात तरुणाई मोठ्या प्रमाणावर मोबाईल, इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या प्रभावाखाली आहे. या डिजिटल जाळ्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्याला चालना देण्यासाठी पुण्यातील कोथरूड येथील हिंदू जिमखाना येथे एक विशेष क्रीडा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. या उपक्रमात 10 ते 25 वयोगटातील मुलामुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय. तेरणीकर स्पोर्ट्स अँड फिटनेस अकॅडमीच्या वतीने आंतरराष्ट्रीय ख्यातीचे प्रशिक्षक मिहीर तेरणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नवीन वर्षाच्या स्वागतार्थ या अभिनव उपक्रमाची सुरुवात झाली असून यात सहभागी तरुणांना अत्याधुनिक आणि प्रभावी व्यायाम प्रकारांमध्ये प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून तरुणाईला फिटनेसची गोडी लावणे, त्यांचे शारीरिक कौशल्य विकसित करणे आणि नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या सवयींसह करण्यास प्रवृत्त करणे हा मुख्य उद्देश होता. उपस्थित पालकांनी या संकल्पनेचे मनपूर्वक स्वागत केले आणि आपल्या मुलांना अशा उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी प्रेरित करण्याचे आश्वासन दिले. प्रशिक्षक मिहीर तेरणीकर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन करताना सांगितले की 2025मध्ये दर महिन्याला अशाच प्रकारचे प्रेरणादायी आणि प्रभावी क्रीडा उपक्रम आयोजित केले जातील. अधिकाधिक तरुणांनी यात सहभाग घ्यावा, प्रेरणा मिळवावी आणि यामधून प्रतिभावान खेळाडू घडावेत, यासाठी अकॅडमीने विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. अकॅडमीच्या पुढील उपक्रमाचे आयोजन 1 फेब्रुवारी 2025 रोजी डेक्कन जिमखाना, डेक्कन, पुणे येथे करण्यात आले असून सर्व इच्छुक तरुण तरुणींनी यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आर्य भिवपाटकी, यश शाह, अनघा वैद्य, चिरायू जैन, देवेश जैन, अवनी हर्डीकर, स्वप्नील फुलपगर, अनन्या गाडगीळ आणि सार्थक चव्हाण यांचे मोलाचे सहकार्य लाभले.